नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. गेले 2-3 महिने आपण एकच आरोप ऐकतो आहोत. लोकसभेमधले आपले विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे उठ सूट जिथे कुठे भाषण करायला जातात तिथे ते बेछूट एक आरोप करतायत की मतांची चोरी होते आहे, व्होट चोर. ते बिहारच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि तिथे देखील ते प्रचाराला जात होते. असं म्हणतात की आता राहुल गांधींची जी यात्रा झाली सगळी निवडणुकीच्या निमित्ताने प्रचार यात्रा, ती सगळी मुस्लिम मतदारसंघांमधून ते फिरले आणि मग तिथला सगळा तो रिस्पॉन्स वगैरे मीडिया सगळं तुम्हाला दाखवतो, फक्त तुम्हाला हे सत्य कधी कधी सांगत नसतो. पण ही गोष्ट खरी आहे की त्यांनी ती सगळी प्रचार फेरी पार पाडली आणि प्रत्येक प्रचार फेरीमध्ये त्यांनी हे ठासून सांगितलं. केवळ प्रचार फेरीमध्ये नाही तर ते अनेकदा प्रेस कॉन्फरन्स सुद्धा घेतात, कधीतरी प्रेझेंटेशनच्या रूपामध्ये दाखवतात. एक मागे पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन आणि मग राहुल गांधी प्रत्येक सगळा मुद्दा कसा समजावून सांगतायत, अशा गोष्टी सुद्धा तुम्ही बघितलेल्या असतील आता. तेव्हा राहुल गांधींची एक खात्री पटलेली आहे की काँग्रेसची मतं चोरीला जातात. आता काँग्रेसची मतं चोरीला जात आहेत त्याचा आरोप कोणावर करायचा? तर सुरुवातीला त्यांनी इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीनवरती करून बघितला की ह्या मशीन्समुळे आमची मतं चोरीला जात आहेत आणि हा आरोप गेले काही वर्ष करतायत ती. म्हणजे आता मला वाटतं तिसरी लोकसभा निवडणूक हरले असतील आणि संपूर्ण देशामध्ये जर का तुम्ही राज्यांच्या निवडणुका बघितल्या तर त्या एक 50-60 निवडणुका तर सहज होऊन गेल्या. या सगळ्यामध्ये जिथे काँग्रेस जिंकते तिथे ईव्हीएम बरोबर असतं, जिथे काँग्रेस हरते तिथे ईव्हीएम वरती ते ठप्पा लावायला तयार होते. आणि हे ईव्हीएम साठी फार सुप्रीम कोर्टामध्ये अनेक वेळेला खुद्द विरोधी पक्ष गेला नाही, परंतु त्यांचे पिट्टे जे आहेत ते अनेक वेळेला PILच्या रूपामध्ये सुप्रीम कोर्टापर्यंत गेले आणि ईव्हीएम कसं चुकीचं आहे ह्याचे आरोप तिथे केले गेले. तेव्हा प्रत्येक वेळेला इलेक्शन कमिशनरनी तिथे येऊन, म्हणजे स्वतः कमिशनर येत नाहीत, त्यांचे जे वकील आणि अधिकारी येतात त्या त्यांनी एकच गोष्ट सांगितली की ठीक आहे, आम्ही एक तारीख ठरवतो, त्या तारखेला कोणीही यावं आणि हे मशीन हॅक करून दाखवावं. आम्ही सगळं त्यांच्या हातात द्यायला तयार आहोत, त्यांना पाहिजे तर ते मशीन उघडून बघू दे, काही करू दे, त्यांनी ते मशीन हॅक करून आम्हाला दाखवायचं, आम्ही त्याचं संपूर्ण रेकॉर्डिंग करतो आणि कोर्टासमोर सादर करतो. कोणीही आला नाही, कारण सगळ्यांना माहिती आहे की टेक्निकली टेक्नॉलॉजी कितीही तुम्ही वापरायचा प्रयत्न केला तरी देखील जे स्टँड अलोन मशीन आहे, स्टँड अलोन मशीन हे हॅक होऊ शकत नाही. हॅक करायचं तर ते कुठल्या दुसऱ्या यंत्राला जोडायला लागतं आणि ते जर का दुसऱ्या कुठल्या यंत्राला जोडायला लागलात तुम्ही तर मग त्याच्यातून पुढच्या पुढच्या गोष्टी होऊ शकतात. पण इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन्स ही स्टँडअलोन मशीन्स आहेत. तर एखादा कॅल्क्युलेटर आहे, कोणी तुम्ही कधी असा आरोप ऐकला का की कॅल्क्युलेटर हॅक होतो? तर तसं होत नसतं. पण राहुल गांधींच्या हातामध्ये मुद्दे नसल्यामुळे ते अशा प्रकारचे आरोप करत राहिले आणि प्रत्येक वेळेला ते तोंडघशी पडत होते. आता त्यांच्या लक्षात आलं की हे काही खरं नाहीये, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन चुकीची आहेत हे आपण सिद्ध करू शकत नाही, मग आता काय करायचं म्हणून त्यांनी नवीन शक्कल सुरू केली आणि त्याच्यात त्यांनी दाखवून द्यायचा प्रयत्न केला. आणि महाराष्ट्रापासून तयारी झाली की महाराष्ट्रामध्ये 40 लाख मतदार गायब करून टाकले. आणि हे गायब कोणी केले तर इलेक्शन कमिशनने केले. इलेक्शन कमिशननी काय केलं तर अनेक मतदारांची नावं काढून टाकली थेट, काहींची ऍड केली आणि अशा तऱ्हेने साधारण 40 लाख मतांचा घोटाळा हा महाराष्ट्राच्या निवडणुकीत झालाय. अन्यथा जिथे आम्ही एवढी खासदारांची संख्या आमची असून सुद्धा आम्हाला एवढा दारुण पराभव का पत्करावा लागला असा प्रश्न आणखी वरती ते विचारतात. तेव्हा मतांची चोरी होते याच्यावर त्यांची श्रद्धा आहे किंवा आणि त्यांची जी श्रद्धा आहे ते ते प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलून दाखवतात. आता त्याच्यावरती देवेंद्र फडणवीसांनी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर सुद्धा दिलं, लॉजिकल उत्तर दिलं, त्याच्यावर ओकाठ हो उत्तर नाहीये. मग कुठून तरी इलेक्शन कमिशनने सांगितलं ठीक आहे तुम्ही म्हणताय की मतदार असे गाळले जातात तर आम्हाला दाखवा कोणाचं नाव गाळलं गेलं, ती व्यक्ती तर पुढे आणा की बाबा माझं नाव होतं आणि ते गाळलं गेलं म्हणून. बिहारच्या निवडणुकीच्या आधी अशा प्रकारचे आरोप होऊ नयेत म्हणून इलेक्शन कमिशननी एक काळजी घेतली, त्यांनी SIR म्हणजे स्पेशल इन्व्हेस्टिगेशन करून त्याच्यानुसार मतदार जे आहेत ते ट्रेस केले, प्रत्येक मतदार की त्याचे कागदपत्र बरोबर आहेत की नाही, आणि कागदपत्र बरोबर असतील तर ती नावं ठेवायची, अन्यथा ती नावं ठेवायची नाही. अशा तऱ्हेने अतिशय सिस्टमॅटिकली प्रश्न हँडल करत इलेक्शन कमिशननी बिहारची मतदार यादी जी आहे तिच्यामध्ये सुधारणा करण्याचे प्रयत्न केले. आणि त्या आजपर्यंत बिहारच्या बाबतीत सुद्धा असेच आरोप झाले की अमुक मतदार गायब आहेत, इतके गायब आहेत. तेव्हा त्यांनी सांगितलं की खरा मतदार कोण आहे तो समोर आणा आणि आम्ही बघतो काय झालंय त्याचं ते. अशी काही मग उत्तर नाही कशालाही, कारण लाखो मतं गायब झाली तुम्ही म्हणता, त्या लाखामधला एक तर माणूस मिळाला पाहिजे तुम्हाला.
कुठून ना कुठून तरी ते आणून पैदा केले आणि समोर उभे केले आणि त्या मग त्यांनी जी काही सांगितली त्याच्यामध्ये खोट कुठे आहे ती इलेक्शन कमिशनने दाखवून दिली की बाबा हा माणूस दोन ठिकाणी त्याची नोंदणी आहे, त्याच्यामुळे एका ठिकाणची काढलेली आहे, त्याला विचारून तो जिथे मतदान करणार आहे ते नाव ठेवलेलं आहे. अशा पद्धतीचे ह्या ज्या त्रुटी असतात त्या काय पहिल्या दिवशी पार 52 सालापासून मतदान प्रक्रिया आपल्याकडे आहे आणि ह्या छोट्या मोठ्या गोष्टी सतत होत असतात, परंतु आजपर्यंत एकही व्हॅलिड केस राहुल गांधी दाखवू शकलेले नाहीये. तेव्हा मतदारांची मतांची चोरी होते हा जो त्यांचा त्या आरोपावरती आता लोकांचा विश्वास उडालेला आहे, त्यांचा जबरदस्त विश्वास आहे. त्यांनी त्या मध्यंतरी काय सांगितलं, मी बिहारमधून फिरत होतो प्रचार करून, एक छोटंसं पोरग, 5-6 वर्षाचा पोरगा आणि आमची यात्रा जात होती आणि तो जोरात ओरडला, वोट चोर, वोट चोर. तेव्हा म्हणे माझ्या लक्षात आलं की बघा हा मेसेज जो आहे तो खालपर्यंत पोहोचलेला आहे. वोट चोरी होते हा मेसेज खालपर्यंत पोहोचवण्यात मला यश आलं असं राहुल गांधी सांगत होते. गंमत अशी आहे की ह्या सगळ्या प्रश्नाला दोन अँगल्स आहेत आणि त्यातला एक अँगल जो आहे तो मी फक्त आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या समोर मांडते आहे. तुम्ही कल्पना करा की खरंच मतांची चोरी होते हे गृहीत धरू आपण, त्याला चोरी हा शब्द वापरायचा का हा प्रश्न आहे. चोरीचा अर्थ काय होतो की स्वामित्व तुमच्याकडे पाहिजे, म्हणजे तुमच्या मालकीची काहीतरी गोष्ट होती आणि ती चोरली गेली, म्हणजे ती तुमच्यापासून हिरावली गेली, ती दुसऱ्या कोणीतरी घेऊन तो पळून गेला, असा त्याचा अर्थ होतो. चोरी शब्दाचा अर्थ हाच होतो, बरोबर आहे ना? आता तुम्ही विचार करा की राहुल गांधी आणि काँग्रेस यांची मतं तर कमी झालेलीच आहेत. आता मतं कमी झाली ह्याला जर का राहुल गांधी चोरी म्हणत असतील तर प्रॉब्लेम आहे. दुसऱ्या एका वेगळ्या अँगलनी या सगळ्याकडे बघा असं तुम्हाला मी रिक्वेस्ट करते आहे. म्हणजे काय लक्षात घ्या की माझी मतं कमी होत आहेत ह्याचा अर्थ वोट चोरी हो गई असं राहुल गांधी म्हणतात. पण तुमची मतं का कमी होत आहेत याचा कुठे गांभीर्याने विचार झालेला आहे का असा पण प्रश्न आहे. कारण ट्रॅडिशनली स्पीकिंग तुम्ही बघाल तर उत्तर प्रदेश सारखं राज्य जे होतं निर्विवाद काँग्रेस निवडून येत होती, निर्विवाद. एक जनता लाट आली त्याच्यामध्ये संपूर्ण उत्तर प्रदेश धुतला गेला, पण त्याच्यानंतर काँग्रेस कधी मागे बघत नव्हती. या परिस्थितीमध्ये तिथे यादवांचे नेते म्हणून मुलायम सिंग पुढे आले, बिहारमध्ये लालू प्रसाद यादव पुढे आले आणि असं केल्यामुळे काँग्रेसची जी वोट बँक होती ती वोट बँकेवरती डल्ला मारला गेला. हा जो रिजनल पार्टीचा उदय जो आहे तो या काळामध्ये झाला आणि त्याची पॉलिटिकल मीमांसा जी आहे ती एक वेगळ्या पद्धतीने करावी लागेल.
तो वेगळा विषय सुद्धा आहे. पण आपण ज्याला आज रिजनल पार्टीज म्हणतो, फॅमिली ओरिएंटेड पार्टीज म्हणतो, या सगळ्यांचा उदय हा या काळामध्ये झालेला तुम्हाला दिसेल. आणि त्या काळामध्ये सिस्टमॅटिकली काँग्रेसची जी मतपेटी होती ती मतपेटी जी आहे ती सरकली. त्यांचे जे ट्रॅडिशनल पारंपरिक मतदार होता तो मतदार काँग्रेस सोबत राहिला नाही, त्यांनी आपलं मत बदललं आणि तो नव्या पक्षांकडे आकर्षित झाला. ते नवे पक्ष सुद्धा त्यांनी काही ना काहीतरी त्या मतदारासाठी केलं असेल, म्हणूनच वर्षानुवर्ष तो मतदार जो आहे तो परत काँग्रेसकडे कधी वळला नाही, तो रिजनल पार्टी सोबत राहिला. मग त्यांची, त्याला तुम्ही एकनिष्ठा म्हणा, त्यांची अंधभक्ती म्हणा किंवा काही म्हणा, पण त्यांना परत आपण काँग्रेसकडे जावं असं कधी वाटलेलं आपण बघितलं नाही. तर कारण असं की काँग्रेस कुठे कमी पडते आहे ह्याच्यावरती कधी विचार झालेला आपण बघितला नाही. सिस्टमॅटिकली पॉलिटिकल थिंकिंग ज्याला म्हणतात तसं थिंकिंग जे कित्येक वर्षांनंतर मला वाटतं एक थोडंफार जयराम रमेशनी करायचा प्रयत्न केला 14-15 साली, पण ते सुद्धा या सत्तेच्या राजकारणामध्ये ते असं धुवून गेलं की त्यांच्या त्या पॉलिटिकल थिंकिंगला आज काँग्रेसमध्ये कुठेही वाव राहिलेला नाही असं दिसेल. आणि हीच गोष्ट तुम्हाला जे प्रशांत किशोर जे आहेत त्यांनी परत एकदा काँग्रेसमध्ये जान ओतण्याचा प्रयत्न केला आणि हा जो प्रश्न आहे त्याचा सिस्टमॅटिकली विचार करायचा प्रयत्न केला. अर्थात त्यांना तिकडे थारा सुद्धा मिळाला, त्यामुळे प्रशांत किशोरचा तर ग्रँड हे झाला. पण या अगोदरच्या सुद्धा काही गोष्टी मला तुम्हाला दाखवता येतील. आणि ह्या सगळ्याची सुरुवात जी झाली जास्त करून ती श्रीमती सोनिया गांधी ह्या काँग्रेसमध्ये जेव्हा ऍक्टिव्ह झाल्या, कार्यरत झाल्या, त्यानंतर झपाट्याने हा बदल घडलेला तुम्हाला दिसून येईल. हा बदल काय झालाय लक्षात घ्या. त्या जेव्हा आल्या त्यावेळेला आमच्याकडचे वसंतराव साठे असतील किंवा विठ्ठलराव गाडगीळ असतील, महाराष्ट्रातले मोठे नेते होते. आणि या दोन्ही नेत्यांनी एक विठ्ठलरावांची तर मला एक हे आठवतंय की हा नाही, सोनियाजी ज्या आहेत त्या आमच्या खेडोपाडी बायका कशा सोनूबाई म्हणतात तसंच त्यांना सोनिया हे नाव अतिशय जवळच वाटतं आणि त्या इंदिराजींसारख्या कशा आहेत, त्याच्यामुळे त्यांची आणि मतदाराची जी एक तार जुळायला पाहिजे ती अतिशय चांगली जुळू शकेल असं मत व्यक्त करणारे विठ्ठलराव गाडगीळ हे काही वर्षातच थोडंसं वेगळं बोलायला लागले आणि त्यांनी सांगितलं की बहुसंख्येने हिंदू असलेला जो मतदार आहे काँग्रेसचा त्याच्याशी आपल्याला फटकून वागता येणार नाही, त्याच्याशी प्रतारणा करून चालणार नाही, त्यांना दुखवून चालणार नाहीये.
असं बोलल्यानंतर विठ्ठलरावांचा पत्ता कट झाला. तीच परिस्थिती वसंतरावांची झाली, वसंतराव साठ्यांची. या दोन्ही नेत्यांनी काँग्रेसला तेव्हा सावध करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना पूर्णपणे वेगळं पाडलं गेलं. आणि मग काँग्रेसने जे राजकारण केलं, सोनिया गांधी सूत्र हातात घेतल्यानंतर ते राजकारण तुमच्या आणि माझ्या डोळ्यासमोरचं आहे. एक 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 करत हिंदूंचा सेक्शन ज्याला म्हणू आपण, घटक जे आहेत ते हळूहळू हळू करत काँग्रेसपासून दुरावत गेले. त्यांनी एकच एफर्ट करण्याचा प्रयत्न केला की संपूर्ण मुस्लिम मतं जी आहेत ती काँग्रेस सोबत राहावी, किंबहुना नॉन हिंदू मतं म्हणा तुम्ही, त्याच्यामध्ये तुम्ही ख्रिश्चन मतं जोडू शकता, बौद्ध मतं जोडू शकता. ही सगळी मतं जी आहेत यांची एक सॉलिड मतपेटी करायची आणि मग जे हिंदू आपल्याला मतं देतील न देतील त्यांच्या जोरावरती मग सत्ता हातामध्ये घ्यायची. हा फॉर्म्युला जो आहे तो हळूहळू पक्का होत गेला. त्याचाच अर्थ काय होतो की तुम्ही जी धोरणं आखली त्या धोरणांमुळे हिंदू तुमच्यापासून दुरावत गेले. तोपर्यंत हिंदू काँग्रेसशी इतके फटकून वागत नव्हते. कारण एकंदरीतच आज आपण म्हणतो की भाजप हा धर्मांध पक्ष आहे असं त्याचं वर्णन केलं जातं आणि हिंदू धर्माचं त्यांचं वर्चस्व पाहिजे, प्राबल्य पाहिजे म्हणून प्रयत्न करतात सगळं. परंतु तुम्ही जर का 20 वर्ष 25 वर्ष मागे जाल तर आज भाजपला मत देणारा जो हिंदू आहे तो आज तो 20 वर्षापूर्वी भाजपला मत देत नव्हता. आज तो वेगवेगळ्या कारणासाठी भाजपाकडे जातोय आणि त्याची मतं एकवटली जातात. आणि ही जी गॅप आहे ही गॅप ही नरेंद्र मोदींनी परफेक्ट हेरलेली होती 2014 साली. मग तुमच्या लक्षात येईल की काँग्रेसनी केवळ गांधी घराणं आणि त्याचाच उदो उदो करण्याचा एक काळ आलेला होता. मग त्याच्यामध्ये त्यांचे जे मोठे हिरो होते ते वल्लभभाई पटेल असतील किंवा अन्य हिरो, यांच्याकडे सिस्टमॅटिकली दुर्लक्ष केलं गेलं होतं. आणि मग सरदार सरोवरच्या निमित्ताने जेव्हा मोदींनी पटेलांचा पुतळा तिथे उभा केला तेव्हा तो पुतळा उभं करण्याचं कारण काय होतं की काँग्रेसमध्ये हे सरदार वल्लभभाई होते आणि त्यांना कशी वागणूक दिली गेली यातून सगळा काँग्रेस पक्षाचं जे पितळ आहे ते उघडं पाडण्याचे प्रयत्न सिस्टमॅटिकली सायकोलॉजिकली केले गेले. सायकोलॉजिकली मतदार सावध होत गेला आणि ह्याच्यातला जो धोका आहे तो धोका न ओळखता आल्यामुळेच काँग्रेस हा एका पिंजऱ्यामध्ये सापडल्यासारखा झाला. It's captive. तो बंदिवान आहे आणि तो बंदिवान कसला आहे, त्याला अजून असं वाटत नाही की हिंदूंची मतं मला मला मिळाली पाहिजेत. आणि ते जर का मिळवायचं असेल तर आपले जे सगळे अँटी हिंदू स्टँड आहेत त्या स्टँडमध्ये, त्या भूमिकेमध्ये आपल्याला बदल करावा लागेल. हे सत्य त्यांना पचनी पडत नाही आणि म्हणून सिस्टमॅटिकली व्होट बँक जी आहे ती दुसरीकडे सरकलेली आहे. पण ती सरकलेली जी व्होट बँक आहे तिची नोंद घ्यायला राहुल गांधी तयार नाहीत. ते त्याला सरसकट व्होट चोरी म्हणतायत आणि मग ते कुठे ना कुठेतरी त्याचं एक्सप्लेनेशन शोधायला बघतायत की मतदाराला आपल्याला पटवता आलं पाहिजे. मग काय तर ईव्हीएम मुळे माझी मतं कमी होत आहे, ती नाही झाली तर मग आता काय, तर मतदार याद्यांमध्येच मुळात खोट आहे आणि त्यामुळे माझा मतदार जो आहे तो मुळी मतदानाला पोचूच शकत नाही आणि म्हणून मला मतं कमी मिळत आहेत. हे जे सगळे जावई शोध काढायचा प्रयत्न चाललेला आहे त्याचं कारण असं की सत्य नाकारलं जातं, सत्य नाकारलं जातंय. सत्य हेच आहे की तुम्ही तुमच्या वागणुकीमधून अधिकाधिक हिंदूंना लाथा मारून दुसरीकडे पाठवलं आणि मग ते हिंदू आज जेव्हा तुमच्याबरोबर यायला तयार नाही तेव्हा तुम्ही म्हणताय की ही व्होट चोरी झाली म्हणून. अरे पण व्होट चोरी झाली तिचं स्वरूप तरी लक्षात घ्या. याला व्होट चोरी म्हणत नाही, त्याला मतपेटी सरकली असं म्हणतात राहुल गांधी साहेब. तुम्ही कितीही त्याच्यासाठी ते म्हणतात ना की वेगवेगळी निमित्त शोधली जातात आणि मग ती निमित्त कशी फेल होत जातात, अयशस्वी ठरतात. त्याच्यावरचे उपाय जे आहेत मलमपट्टी उपाय, त्या मलमपट्टी उपायांनी तुम्हाला दिलासा मिळू शकत नाही. तात्पुरता दिलासा कुठेतरी मिळतो. कर्नाटकात कुठेतरी 1500 रुपये देऊ म्हणून सांगितलं, एसटीचा प्रवास फुकट करू सांगितलं. या सगळ्यामधून एकदा सत्ता मिळते ती टिकवता येत नसते. हा जो धडा आहे, कधीतरी कॉन्स्टिट्यूशन वाचवा म्हणून सांगायचं आणि अजूनपर्यंत परत तेच लाल पुस्तक दाखवत सगळीकडे फिरायचं, कारण त्यांना असं वाटतं की त्यावेळी मी इम्प्रेस करू शकलो तर आता सुद्धा इम्प्रेस करू शकेल. भ्रमामध्ये तुम्ही राहता आणि भ्रमामध्ये राहता त्यावेळी तुम्हाला खरा जो अनालिसिस आहे तो ऐकण्याची तयारी सुद्धा नाही. प्रशांत किशोर सारखा माणूस तो अनालिसिस करायला तयार होता, किंबहुना त्यांनी त्याच्याबाबतची प्रेझेंटेशन्स पण दिलेली होती की याबाबत काय करता येईल, परंतु ती बघण्याची तसदी घ्यायचं सुद्धा श्रम काँग्रेसला नको आहेत, कारण त्यांनी त्यांची दिशा ठरवलेली आहे. त्यांना भले सगळी हिंदू मतं गेली तरी चालतील, मला ही मतं कन्सॉलिडेट करायची आहेत आणि मग जी काय मिळतील हिंदूंची ती बोनस मतं मिळाली की मी सत्तेत जाऊ शकतो. त्यांना 272 जागा सुद्धा नको आहेत, लक्षात घ्या. त्यांचं लक्ष 272 जागांचं सुद्धा नाहीये. त्यांचं लक्ष काय आहे तर भाजपला 200 वर आणून ठेवा, 220 वर आणून ठेवा, हे त्यांचं लक्ष आहे. कारण भाजप एकदा 220 मध्ये गेला की मग त्यांना सत्ता सरकार बनवणं कठीण होईल आणि मग मी सत्तेवर येऊ शकेन. ही जी गणितं आहेत ह्या गणितामध्येच काहीतरी खोट आहे, पण ती खोट समजून घ्यायला राहुल गांधी तयार नाहीत आणि म्हणून त्यांना ते मतचोरीचे आरोप करत राहतील, पण त्यांना अखेर त्याचं जे विश्लेषण आहे ते त्यांना समजून घ्यायचं नाहीये आणि म्हणून त्याच्यावरचं उत्तर त्यांना आज मिळत नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.